Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी आपल्या स्टॉलवरती. पाणी वगैरे आज टाकलं नाही आहे आणि डबे वगैरे सगळे व्यवस्थित ठेवले. तर आज माहिती आहे का काय झालं, मानसीचे पप्पा थोडं लवकर आले, दहा मिनटं बरं का, दहा मिनटं ते लवकर आले. आणि ते आले तेव्हा माझं मेंदू वडे, साबुदाणा, इडली, इडलीची चटणी हे झालं होतं, पेंडिंग होतं राहिलेलं पोहे आणि सांबार. सांबार म्हणजे का ते कुकर दिसत नव्हतं म्हणून सांबार ले लेट झाला. तर पोहे बनवत होती, मानसी पप्पा आले तर मग लगेच पोहे वगैरे डब्यात टाकले आणि त्याच कढईमध्ये तडका दिला. तर सांबारला तडका दिला आणि लगेच साडी वगैरे चेंज करेपर्यंत आपलं सांबार चांगला व्यवस्थित शिजला. अजून पूर्ण केस वगैरे विंचरले, सगळी तयारी केली. तोपर्यंत गॅस चालूच ठेवली, कमी गॅस. मग मानसी पप्पांना डबे वगैरे भरून दिले आणि त्यांना बोलली जा तुम्ही. त्यांनी टेबल वगैरे लावला, बॉटल्स वगैरे भरून ठेवल्या, आपलं बॉक्स वगैरे ठेवला, साऊंड बॉक्स, सगळी तयारी केली. इथे बकेटी वगैरे आणून ठेवल्या पाण्याच्या. आणि तोपर्यंत माझा सांबार चांगला शिजला, मस्त शिजला. आणि शिजला तर मी काय केलं, पटापट कढईमधला सांबार डब्यामध्ये होता आणि लगेच आपली कॅटली घेतली, मोबाईल घेतला, माझी पिशवी घेतली आणि लगेच मी निघाली निघाली. तर माहिती आहे निघता निघता काय झालं, उतरत होती पायऱ्यांवरनं. तर तुम्हाला माहिती आहे लोखंडाच्या पायऱ्या असतात, ब बऱ्याच ठिकाणी लोखंडाच्या पायऱ्या असतात मुंबईमध्ये. तर खालून वरती चढायला. तर असं झालं की वरून खाली येता येता माहिती आहे का काय झालं, अचानक पाय ना सरकला, म्हणजे सँडल वगैरे ओली होती होती सरकला आणि पाय सरकून ना एकदम मी जोराची परत ना आज पडले. एकदम जो हात माझा दुखत होता ना, जो हात दुखत होता तोच हाताला परत झटका लागला आणि जाम जोराने हात दुखायला लागला. आणि खूप आता ना होता, खूप सारा आराम पडला होता हाताला. आणि आज जोराने एकदम जोराने झटका लागला, एवढ्या जोराने झटका लागला ना, खूप जोराने झटका लागला, परत हात दुखायला लागला. आता ह्या हात म्हणजे पडून ना जवळपास एक महिन्यापेक्षा जास्त झाला आणि एक महिना होता त्याला ठीक होता होता, पण तो काही पूर्णपणे ठीक झाला नव्हता. तर म्हणजे पंच्याहत्तर टक्के ठीक झाला होता, पंचवीस टक्के तो दुखतच होता. आणि इतक्या जोराने पाय सरकला ना पायरीहून का नशीब की मी लगेच खाली बसली, नाहीतर मी डायरेक्ट वरून ना खाली आली असती. म्हणजे एका हातामध्ये पिशवी मोबाईलची पिशवी होती आणि कॅटली पण होती आणि दुसऱ्या हाताने मी पकडत होती. तर नशीब ते एका हातामध्ये एक हात रिकामा असल्याकारणाने मी पटकन पकडलं आणि आले. मला काही चालल्यात गेलं नाही, पटापट हळूहळू उतरले. माणसाच्या पप्पाने पाहिलं मला उतर आले म्हणजे रस्त्यावर येताना, तर बोलले कुठे ठोस मारली का, काय झालं का, काही गड्डा वगैरे पाडला? तर बोलले हळूहळू यायचं वगैरे वगैरे. आणि एवढं टेन्शन असताना पटापट यायला पाहिजे, लवकर झालं पाहिजे आणि गिऱ्हाईक मिस झालं नाही पाहिजे, गिऱ्हाईक दुसरीकडे गेलं नाही पाहिजे, लवकर विकलं पाहिजे. इतके असंख्य प्रश्न डोक्यामध्ये असतात आणि ते प्रश्न घेऊन चालायला लागलं माणूस की काहीतरी ना छोटं मोठं काही ना काही होतच राहतं, होतं म्हणजे होतच असतं. माझ्या संगे तर भरपूरच असं होत राहतं की असं टेन्शन घेऊन चालले ना की काही ना काही मला होईल म्हणजे होईलच. तर ते तसंच झालं आज. पडता पडता वाचली थोडंसं शकणे, तर असं झालं. अजून काही गिऱ्हाईक आले नाही. आता वाजून गेले साडेआठ आणि Mansi पप्पा सव्वा आठ वाजता सामान घेऊन आले. तर पाहते गिऱ्हाईकाची वाट, पुढे काय काय घडतं काय काय नाही मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.